वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देवो सर्वकार्येषु सर्वदा. मंगलमूर्ती श्री गजानन महाराज की. सुख करता दुःख हरता.
ये बुद्धि के दैवत है और उनको हम प्रार्थना करने के लिए यहाँ पे हम लोग सब वार्ड के पदाधिकारी हैं, हमारे सब सहयोगी हैं, यहाँ पे आए हैं। गणेश जी को हम लोग नमन किया और महाआरती किया कि तो ये भगवान अच्छी बुद्धि ये अध्यक्ष को दे और ये जो निर्णय है माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहब इनके बाजू में लग जाए। क्यों तो ये एक संवेदनशील मुख्यमंत्री Maharashtra ने देखा है।
लोगों में जनसामान्य की व्यथा जानने वाले मुख्यमंत्री है और वो व्यथा उनको जनसामान्य का काम करने के लिए बल बुद्धि उनको आशीर्वाद दे, इसीलिए हम लोग यहाँ महाआरती किए हैं.
राहुल नार्वेकर और मुख्यमंत्री की भेंट पर जो है विरोधी लगातार आरोप कर रहे हैं कि डिस्क्वालिफिकेशन से पहले किस तरीके से मुख्यमंत्री से मुलाकात कर सकते हैं और इस पर आरोप भी हो रहे हैं कि ये मैच फिक्सिंग की तरह इसको देखा जा सकता है.
नहीं, देखो, राहुल नार्वेकर साहब और मुख्यमंत्री साहब इनकी भेंट किस वजह से हुई है ये हमें मालूम नहीं है, लेकिन ऐसी कोई मैच फिक्सिंग नहीं है. नार्वेकर साहब भी जो पद पे बैठे हुए हैं वो न्याय के कुर्सी पे बैठे हुए, वो न्याय देंगे और न्याय ये शिंदे साहब के बाजू में होगा, ये सब जनता को मालूम है. इसके लिए विरोधी को पास कुछ बचा नहीं है. जैसे कहते हैं अगर नाचने को नहीं आता है तो वो जगह जो आंगन बोला जाता है वो भी टेढ़ा हो जाता है. तो इसीलिए इनके पास कोई मुद्दा नहीं है, तो ये क्या मुद्दा लेके आगे चलेंगे.
मुख्यमंत्री का चुनावी क्षेत्र है, लगातार जिस तरीके से मुख्यमंत्री के पीछे THANE के लोग हमेशा खड़े थे, तो क्या इस निर्णय के बाद भी जो है मुख्यमंत्री एकनाथ शिंदे के पीछे खड़ने की कोशिश करेंगे?
थाना नहीं तो पूरा Maharashtra एकनाथ शिंदे साहब के पीछे खड़े हैं कि तो जनसामान्य के मुख्यमंत्री है, जनसामान्य के न्याय देने वाले मुख्यमंत्री है, शेतकरी के है, सभी के जो दुर्बल घटक है उनके प्रति न्याय देने वाले मुख्यमंत्री Maharashtra ने देखा है तो एकनाथ शिंदे साहब के रूप में देखा है.
ठीक है, thank
हा एक ऐतिहासिक निकाल आहे आणि तो निकाल माननीय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या बाजूने लागावा म्हणून आम्ही गणेशाला साकडं घातलं. कारण एक संवेदनशील मुख्यमंत्री, जो जनतेचा मुख्यमंत्री, सर्वसामान्यांचा व्यथा जाणणारे मुख्यमंत्री या Maharashtra ला लाभले आहेत आणि त्या Maharashtra वर आलेला हा विघ्न आहे ते दूर गणपती करणार आहे. आणि म्हणून गणपती हा विद्याचा दैवत आहे, हा बुद्धीचा दैवत आहे.
you.
त्यांनी अध्यक्षांना चांगली बुद्धी देवो आणि हा निकाल हा शिंदे साहेबांच्या बाजूने लागावा म्हणून आम्ही या ठिकाणी आमच्या वागळेश्वर विभागाच्या वतीने या गणपती बाप्पाला साकडे घातलेलं आहे.
निर्णय जो आहे तो दिल्लीमधनंच लागलेला आहे. कुठेतरी मॅच फिक्सिंग झाल्याचा आरोप जो आहे विरोधकांकडनं केला जातोय. नेमकं काय वाटतं निकालाबद्दल?
विरोधक हे नियमितपणे नाचता येत नसलं का अंगण वाकडं नेहमीच असतं आणि हे नेहमीच तुम्हाला माहिती आहे का त्यांना माहिती आहे का इथे काही होणार नाही. ज्या प्रक्रिया आहेत त्या एकदम पारदर्शक पार पडलेल्या आहेत, आपल्या बाजून निकाल लागणार आहे हे त्यांनाही माहिती आहे, म्हणून ते त्या पद्धतीची भाष्य करतात. परंतु या Maharashtra तील मुख्यमंत्र्यांनी जो सत्ता संघर्ष घडवला तो अतिशय नियमानुसार आहे. तो नियम कुठलाही डावलून त्यांनी केलेला नाही आहे, कारण सत्ता संघर्षामध्ये जे जे नियम पाळणं आवश्यक आहे ते ते नियम पाळून मुख्यमंत्री महोदयांनी शपथविधी घेतलेली आहे.
मुख्यमंत्र्यांनी बंडखोरी केल्याच्या नंतर जेव्हा दोन गट पडले, त्यांचा एक वेगळा गट स्थापन केला, त्यावेळेला ह्याच ठाण्याने त्यांच्या निर्णयाचं स्वागत केलं, त्यांना भरभरून समर्थन दिलं. आजचा निर्णयाकडे कसं लक्ष लागून राहिलेलं तुम्ही?
आजही ठाणेकर नव्हे तर संपूर्ण Maharashtra या निर्णयाकडे लक्ष लागून आहे आणि असे मुख्यमंत्री या Maharashtra ला पाहिजेत आणि लोकांची जनसेवेची जी गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी विडा उचलला होता, माननीय बाळासाहेबांनी जे स्वप्न साकारलं होतं ते स्वप्नसुद्धा आज तुम्ही पाहता या देशामध्ये पूर्ण होताना दिसतंय. कारण आज राम मंदिराचा सुद्धा त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे आणि त्यांची प्राणप्रतिष्ठा 22 तारखेला आहे. त्यामुळे एक मुहूर्तमेढ जी आहे या Maharashtra मध्ये, Maharashtra चा एक इतिहास वेगळा आहे. Maharashtra ही संतांची भूमी आहे, ही स्वरांची भूमी आहे, Maharashtra ही राष्ट्रीय पुरुषांची भूमी आहे. त्यामुळं या Maharashtra ने एक इतिहास घडवला आणि तो इतिहास पुढेपर्यंत आता चालूच राहणार आहे.
Thank you.
या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री साहेबांचा आज निर्णय लागणार आहे, पण तो आमच्याच बाजून लागणार अशी देवाकडे प्रार्थना केली. आम्ही सगळ्यांनी महाआरती करून सगळ्या कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन महाआरती केली आहे.
काय भावना आहेत या संपूर्ण निर्णयामागे तुमच्या?
भावना काय नाही आहे, जे सत्य आहे आणि जे खरोखर म्हणजे जे व्हायला पाहिजे तेच अशी भावना आहे का आमचे मुख्य Maharashtra चे लाडके मुख्यमंत्री ते मुख्यमंत्रीच राहो आणि ते मुख्यमंत्रीच राहणार ही देवाजवळ प्रार्थना.